Geo Marathi, ते धडक ते धडक.
आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मोफत, मोफत, मोफत! नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 10,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत ॲम्ब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. करगणी येथील लैंगिक अत्याचार करून आत्महत्या केलेल्या पीडितेच्या न्यायासाठी आटपाडी शहर बंद ठेवण्यात आलंय. भारतीय जनता पार्टीने पुकारलेल्या बंदला आटपाडीतील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार बंद ठेवून आटपाडी शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलंय. करगणी येथील अत्याचार प्रकरणातील आरोपींवर कठोर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी हा बंद ठेवण्यात आलाय. आटपाडीतील व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने व्यवहार बंद ठेवत घटनेचा निषेध व्यक्त केलाय. आटपाडी तालुक्यातील करगणी येथील एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्यानंतर सदर पीडित मुलीने आत्महत्या केल्यानंतर आटपाडी तालुका हादरून गेला होता. तर या प्रकरणी अखंड तालुक्यातून संतप्त पडसाद उमटल्याचे पाहायला मिळाले. त्यानुसार आज शुक्रवार 25 जुलै रोजी करगणी येथील लैंगिक अत्याचार करून आत्महत्या केलेल्या पीडितेच्या न्यायासाठी आटपाडी शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. भारतीय जनता पार्टीने पुकारलेल्या बंदला आटपाडीतील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार बंद ठेवून आटपाडी शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले आहे. करगणी येथील अत्याचार प्रकरणातील आरोपींवर कठोर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी हा बंद ठेवण्यात आला आहे. त्यामुळे आटपाडीतील व्यापाऱ्यांनी देखील स्वयंस्फूर्तीने व्यवहार बंद ठेवून घटनेचा निषेध व्यक्त केल्याचे पाहायला मिळाले आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.